नमस्कार, राम राम सर्व शेतकरी बांधवाचे पुनश्च एकदा आपल्या यूट्यूब चॅनलवरती खूप खूप मनापासून हार्दिक हार्दिक स्वागत आहे. शेतकरी मित्रांनो, आज शुक्रवार बारा एप्रिल. या व्हिडिओच्या माध्यमातून खास करून राज्यभरातील कापूस उत्पादक शेतकरी, सोयाबीन उत्पादक शेतकरी, हरभरा उत्पादक शेतकरी, बाजरी, ज्वारी, तूर, गहू, सोयाबीन सर्वच उत्पादक शेतकऱ्यांसाठी ताजी बातमी, ताजा आढावा, ताजा त्या ठिकाणी व्हिडिओ घेऊन आलेलो आहे. तर शेतकरी मित्रांनो, अवश्य व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तत्पूर्वी आपणास विनंती करतो, शेतीविषयक असो किंवा इतर सर्व प्रकारच्या माहितीसाठी कृपया करून आपण आपले यूट्यूब चॅनल एकदा सबस्क्राईब करून घ्या. सर्व शेतकरी बांधवाचा एक मुख्य प्रश्न आहे, कापसाच्या दरात पुन्हा वाढ कधी होणार? तर शेतकरी मित्रांनो, यासाठी सोमवारपर्यंत थोडासा धीर धरा. सोमवारच्या दिवशी आलेल्या बाजारभावानंतर आपण कुठेतरी एक अंदाजा लावू शकतो पुढे काय होणार आहे. तर चला मित्रांनो, ताजी बातमी आजची बघू. नेमकं ताजी बातमी काय आहे. सद्यस्थितीला तरी भाव नाही, चिंता वाढली, शेतकरी राजा हवालदिल, सोयाबीन दर पडलेलेच, उत्पादित खर्चही निघणं झाले कठीण. मित्रांनो, शेतकऱ्यांची परिस्थिती अवघड आहे. दोन वर्षापासून सोयाबीनला पाहिजे तसा भाव नाही, त्यातच पिकाच्या उत्पादनात मोठी घट झाल्याने शेतकरी हवालदिल झाले आहेत. खरीप हंगामात पावसाने दडी दिल्याने पिकांचे नुकसान झाले, त्यातच रब्बीतील पिकांनाही फटका बसला. रब्बीतील हरभरा पिकाला म्हणावा तसा भाव मिळत नसल्याची ओरड शेतकऱ्यांकडून होत आहे. चंद्रपूर जिल्ह्यातील मुख्य व्यवसाय शेती आहे. जिल्ह्यात भात, कापूस, सोयाबीनचा पेरा अधिक प्रमाणात दिसून येतो. भात पिकांसह यंदा सोयाबीन, कापसाला सुद्धा पाहिजे तसा दर मिळाला नाही. शेतकऱ्यांचे वर्षातील सर्व आर्थिक व्यवहार शेतमालाच्या विक्रीवर अवलंबून असतात. मात्र कोणत्याही पिकाला चांगला भाव मिळाला नसल्याने शेतकऱ्यांना अडचणींचा सामना करावा लागत आहे. सोयाबीनच्या सोयाबीनला सध्या प्रति क्विंटल सरासरी चार हजार तीनशे रुपयाचा दर मिळत आहे. अनेक शेतकऱ्यांनी कापसाची विक्री केल्यानंतर भाववाढ झाली. सध्याच्या स्थितीत कापसाला सात हजाराच्या जवळपास भाव मिळतानाचं चित्र आहे. शेतकरी शेतकरी मित्रांनो, तसं जर विचार केला तर शेतकऱ्यांना शेती करणे खरंच आता यावर्षी तरी कुठेतरी न परवडल्यासारखे चित्र आपल्याला बघायला मिळत आहे. तसं जर विचार केला तर कापसाचा दर सात हजारपासून, तर त्यामुळे शेतकऱ्यांकडून आता संताप व्यक्त केला जात आहे. दोन वर्षापूर्वी सोयाबीनला अकरा हजारपर्यंत भाव मिळाला होता, परंतु सध्या चार हजार तीनशे रुपयाप्रमाणे भाव मिळत आहे. गेल्या वर्षीप्रमाणे सोयाबीनच्या दरात जवळपास सत्तर टक्के घट झाली आहे. त्यामुळे अद्यापही काही शेतकरी भाववाढीच्या प्रतीक्षेत करीत आहे. शेतकऱ्याला मागील काही वर्षापासून आसमानी व सुलतानी संकटाला सामोरे जावं लागत आहे. तरी शासनाच्या उत्पादित मालाला पाहिजे तसा भाव दिला जात नाही. शेतकऱ्यांचा उत्पादन खर्चही निघेनासा झाला आहे. परिणामी शेतकरी आर्थिक संकटात सापडले आहे. शेतकरी बोलताना त्यानंतर सध्याचे बाजारभावाचा विचार केला तर कापूस सात हजारपासून आठ हजार, सोयाबीन चार हजार तीनशेपासून चार हजार चारशे, धान अठ्ठावीसशेपासून बत्तीसशे, हरभरा पाच हजारपासून पाच सातशे, तूर दहा हजारपासून साडेदहा हजार. मित्रांनो, वेगवेगळ्या बाजार समितीत कापसाला काय बाजारभाव मिळाला तर वरोरा खांबाडा तीनशे नऊ क्विंटल कापसाची आवक होऊन सात हजार सहाशे पन्नास जास्तीत जास्त दर गेला. त्यानंतर वरोरा चौदाशे त्रेचाळीस क्विंटल आवक होऊन जास्तीत जास्त सात हजार सातशे रुपयापर्यंत दर गेला. त्यानंतर मित्रांनो, पुढील बाजार समिती भिवापूर वरलक्ष्मी मध्यम स्टेपल कापसाला सत्तर क्विंटल आवक होऊन जास्तीत जास्त सात हजार तीनशे पंच्याहत्तरपर्यंत दर गेला. त्यानंतर पुढील बाजार समिती काटोल. बावीस क्विंटल कापसाची आवक होऊन जास्तीत जास्त कापसाला सात हजार तीनशे रुपयापर्यंत दर गेला. मित्रांनो, इतर सर्व पिकाचा आढावा जर घेतला तर मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती चोपडा या बा बाजार समितीचे भाव आहे. ज्वारी जास्तीत जास्त चोवीसशे ऐंशीपर्यंत, बाजरी सव्वीसशे पन्नासपर्यंत, दादर एक एकोण दादर एकोणतीसशे बावन्नपर्यंत, त्याच्यानंतर गहू अठ्ठावीसशे पंधरापर्यंत, मका दोन हजार त्र्याण्णवपर्यंत, हरभरा चापा सहा हजार एकपर्यंत, हरभरा बीटू आठ हजार तीनशे, हरभरा मॅक्सिको दहा हजार नऊशे पन्नास, तूर दहा हजार दोनशे अकरापर्यंत दर जाताना दिसत आहे. लाईक करा, धन्यवाद.